नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीस तेवीसची जी भरती प्रक्रिया पार पडली त्यामध्ये मेरिट कसं लागलं होतं त्या संदर्भात आपण चर्चा करतोय. आता आपण पाहणार आहोत की ओबीसी प्रकल्पग्रस्ताचं मेरिट कसं लागलं होतं. तर ओबीसी प्रकल्पग्रस्ताचं जे सगळ्यात टफ मेरिट लागलं होतं त्यामध्ये धुळे जिल्हा सर्वात टफ मेरिट लागलं होतं. एकशे तेहतीसवर मेरिट जाऊन थांबलं होतं, म्हणजे ते महाराष्ट्रातलं सर्वात टफ ओबीसी प्रकल्पग्रस्त मेरिट एकशे तेहतीसवर. त्यानंतर सांगली जिल्ह्यातसुद्धा मेरिट टफ लागलं होतं. सांगली जिल्ह्याचं मेरिट एकशे बत्तीसवर गेलं होतं. ॲक्च्युली सांगली जिल्ह्यातलं सर्वसाधारण पुरुषांचं मेरिट लागलं होतं एकशे अकरा आणि प्रकल्पग्रस्त ओबीसीचं मेरिट लागलं होतं एकशे बत्तीस. म्हणजे सर्वसाधारण पुरुषापेक्षा प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणाचं मेरिट जास्त लागलं होतं. ही सुद्धा विशेष बाब लक्षात ठेवा. मग अजून कुठे जास्त लागलं होतं तर बीड जळगाव सारख्या ठिकाणी एकशे तीसवर गेलं होतं, जालन्यासारख्या ठिकाणी एकशे एकोणतीसवर गेलं होतं. हे महाराष्ट्रातलं टफ मेरिट. मग मेरिट कमी लागलं होतं ते म्हणजे भंडाऱ्यामध्ये शंभर मार्काचं मेरिट फक्त लागलं होतं. ठाणे ग्रामीणला एकशे पाच मार्काचं फक्त मेरिट लागलं होतं. मीरा भाईंदर असेल, पुणे ग्रामीण असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यात फक्त एकशे सातवर मेरिट आलं होतं. चंद्रपूरसारखा जिल्हा असेल जिथं फक्त एकशे आठवर मेरिट आलं होतं. हे तुलनेने कमी मेरिट असणारे जिल्हे आहेत. धन्यवाद. थांबा.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.